पंचवटी कारंजा येथे शिवजयंती सोहळ्यानिमित्त तब्बल 36 फूट उंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आमदार राहुल ढिकले यांच्यासह स्थानिक नागरिकांनी या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यातूनच या पुतळ्याची निर्मिती होऊन शिवजन्मोत्सवानिमित्त या भव्य दिव्य अशा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे लोकार्पण मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित जनसमुदायाला छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा भव्य दिवस अश्वारूढ पुतळा, खरं म्हणजे मी पहिल्यांदाच एवढा मोठा पुतळा बघतोय. मी अनेक ठिकाणी फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय, परंतु मला वाटतं सर्वात मोठा अश्वारूढ पुतळा हा आपण या ठिकाणी बसवला. नाशिक शहराची ओळख देशभर आहे, नाशिक जिल्ह्याची ओळख ही जगभर आहे आणि अशा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुरी झालेली भूमी आणि या भूमीमध्ये महाराजांचा भव्य दिव्य पुतळा असावा अशी संकल्पना आमच्या बगाजी आहेत, आमच्या विमलताई आहेत, आमच्या नंदिताई बोडके आहेत आणि राहुलजी आहेत. त्यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं. त्याबद्दल मी सर्व मनापासून सर्वांचे आपले, विशेष करून या ठिकाणी तुषारजी नाटकर आहेत, हर्षल पवार आहेत, यांचं सुद्धा आपले सर्व सहकारी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. कसलं व्यक्तिमत्व होतं राजांचं? उगाच का आपण त्यांना पूजतोय का? उगाच आपण त्यांना त्याची पूजा करतोय का? त्याची मिरवणुका करतोय का? आणि मग त्यांचा आदर्श आम्ही घेणार आहोत की नाही, हाच महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्ताने सर्वांना पुन्हा विनंती आहे की या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी तिथे संकल्प करूया की यापुढे मी कुठे जीवनामध्ये नशा करणार नाही, व्यभिचार करणार नाही, वाईट वागणार नाही. समाजामध्ये अनेक चांगली कामं आहेत ती आपल्याला करता येतील. आता कुंभमेळा आपल्या समोर आहे. खरं म्हणजे मी आज प्रयागराजला होतो, आपली सगळी अधिकाऱ्याची टीम गेलेली आहे, आपल्याला पूर्वतयारी नाशिकची करायची आहे. पण राहुलनी या ठिकाणी आग्रह केला की काही झालं मला काही सांगू नका, तुम्ही एक दिवस उशिरा जा, 2 दिवस उशिरा जा, पण महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे तुम्हाला करायचं आहे. आणि म्हणून मी मुद्दामून या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना पाठवलं, सगळे गेलेले आहेत, 25 जणांची टीम गेली आहे, पण मी या ठिकाणी गेलो नाही. मला या ठिकाणी येता आलं आणि एका चांगल्या कार्यक्रमाला, मी ऐतिहासिक कार्यक्रम म्हणेल, कारण महाराज इथे पुढचे शेकडो वर्ष या ठिकाणी राहणार आहेत. शेकडो वर्ष आपण राहू नाही राहू, आपण नाही राहणार, पण या ठिकाणी या महाराजांच्या प्रतिकृतीचं उद्घाटन हे माझ्या हातून झालं याचा अभिमान मला निश्चित त्या ठिकाणी कायमस्वरूपी असणार आहे. आणि म्हणून राहुलजी मी आपल्या या ठिकाणी तर मनापासून आभार मानतो.
आमदार राहुल ढिकले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
आज आपल्याला माहीत असेल उद्या शिवजयंती आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जन्मदिवस. खरं तर हा कार्यक्रम पुढे ढकलायचा की काय असं या तिन्ही नगरसेवकांच्या मनात होतं, कारण माझी तब्येत बरी नव्हती आणि त्यामुळे तिघे जण माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आपण हा एप्रिलमध्ये सोहळा करू. परंतु मी त्यांचे आभार मानेल, मी त्यांना विनंती केली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी शिवजयंतीला पंचवटीतला सर्वात मोठा त्यांचा अश्वारूढ पुतळा हा कधीही झाकला ठेवून जाणार नाही, त्याचं हे उद्घाटन झालंच पाहिजे. आणि त्याच्यामुळे निवडणुकीनंतर हा पहिला सार्वजनिक कार्यक्रममध्ये मी सहभागी झालो आणि आज आपल्या या पुतळ्याच्या उद्घाटनाला मी इथं आपल्यासमोर उभा आहे. खरं तर 3 महिन्यापूर्वी पंचवटीकरांनी माझ्या पदरामध्ये, झोळीमध्ये भरभरून मतांचं दान दिलं. आदरणीय देवेंद्रजी आणि गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने मी आमदार म्हणून निवडून आलो. परंतु दुर्दैव असं की निवडणूक जाहीर झाली त्याच्या आदल्या दिवशीच मला आजाराचं कळालं आणि त्यानंतर 5 दिवस जे मी सत्कार स्वीकारले आणि त्याच्यानंतर आज पहिल्यांदा सार्वजनिक कार्यक्रमात याची देही याची डोळा असा वन पीस उभा आहे. आणि या सगळ्या गोष्टीला छत्रपती शिवरायांचं जे शौर्य आहे, जी ताकद आहे, जी हिंमत आहे, ते कुठेतरी माझ्यासारख्या युवकाला, माझ्यासारख्या मनुष्याला प्रेरणा देऊन जाते की छत्रपतींचा आशीर्वाद आपल्या मागे असल्यावर निवडणुकीतही आपण जिंकू आणि आजारावर आपण मात करू. आणि त्याच्यामुळे आज आमचे गिरीश भाऊ महाजन इथं बसले, त्यांचं जर बघितलं तर सकाळी 6 ते रात्री 2 पर्यंत काम करतात आणि तरुणाला लाजवेल असं काम करतात. छत्रपतींना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र, छत्रपतींना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी, त्यांच्या शिकवणीवर चालण्यासाठी आणि तरुणांना लाजवेल असं काम आज गिरीश भाऊ करतायत. आपण जर बघितलं तर आपल्या इथं श्रीरामाची जी मूर्ती झाली आहे, जिला बघण्यासाठी आज प्रचंड गर्दी तपोवनात होतीये, ती मूर्ती आदरणीय गिरीश भाऊंनी निधी दिला म्हणून आज उभी राहिलेली आहे आणि आपल्या पंचवटीकरांचं एक नवीन ओळख त्या मूर्तीच्या द्वारे लाभली आहे. आदरणीय भाऊंना त्यावेळेस जमलं नव्हतं, परंतु आज गिरीश भाऊंनी आमच्या विनंतीला मान दिला आणि त्यांना आम्ही सांगितलं होतं की भाऊ, यावेळेस जी काय परमिशनसाठी आम्हाला अडचणी आल्या, कलेक्टर असेल, मंत्रालयात असेल, पुतळा बदलायचं तरी वेगवेगळ्या अडचणी येतात, अधिकाऱ्यांना फोन करावा लागतो आणि तो फोन आदरणीय गिरीश भाऊंनी केलं, जे सहकार्य केलं, त्याच्यामुळे गिरीश भाऊंच्या हस्तेच ह्या पुतळ्याचं उद्घाटन होणं हे या कार्यक्रमाला न्याय देण्यासारखं होतं.
तसेच यावेळी माजी नगरसेवक गुरमीत बघा यांनीही शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
माझी दुसरी टर्म होती नगरसेवकाची. त्यावेळेस आमच्याबरोबर असलेल्या एक सहकारी नगरसेविका शकुंतलाताई, कैलासवासी शकुंतलाताई भोळे यांनी बजेटमध्ये 30 लाख रुपये धरले होते, परंतु दुर्दैवानं ते पुतळा होऊ शकला जरी त्यांचीही आठवण आजच्या दिवशी करणं हे आम्ही आमची जबाबदारी समजतो आणि त्यांचाही मी पुण्यस्मरण करतो. त्यानंतर साहेब, महाजन साहेब, खूप लोकांची मागणी होती की इथं देश विदेशातून भाविक येतात, कारण राम मंदिर इथं आहे, कपालेश्वर इथं आहे, गोदामातेचं दर्शन करायला, आंघोळ करायला लोक येतात. गुजरातचं हे प्रवेशद्वार आहे, त्यामुळे इथं शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असावा. मला आठवतंय जाधव साहेब आयुक्त होते, आज त्यांना मुद्दामून बोलवलं आम्ही आणि राहुल भाऊ त्यांच्याकडे गेलो. त्यांना बजेट ठेवायचं होतं, 3 तास शिल्लक होते. त्यांना म्हटलं हे काम तर तुम्हाला धरावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला शिवप्रेमी आम्हाला म्हणता येणार नाही. आणि मला अभिमान वाटतो की त्यांनी ताबडतोब सिटी इंजिनियरला बोलून एक गार्डनचं काम रद्द करून त्या पुतळ्याचं काम उभं केलं. त्यांचेही मी आभार मानतो, कारण महापालिकेत काम करत असताना आयुक्ताच्या फायली पक्क्या होतात, परंतु सभासदाच्या होतीलच याची खात्री असते, म्हणून आयुक्तांच्याच बजेट डॉक्टरमध्ये ते टाकून घेतल्यामुळे डॉक्टर साहेब प्रताप वाघजी म्हणून हा पुतळा आज झाला. मी त्यांना काल जेव्हा फोन केला की तुम्हाला या कार्यक्रमाला यावं लागेल, ते म्हणले मग तुम्ही मला आठवण केली गेल्यानंतर. म्हटलं आम्ही नाशिक करावं आणि त्यातल्या त्यात पंचवटी करावं आम्ही कधीच विसरत नाही. आम्ही 15 लाख रुपयाचे दगड बाहेरून आणून दिलेत. 1 कोटी 50 लाख रुपयाचा हा पुतळा आहे. राम सुतारांनी टेंडरमध्ये येऊन हे टेंडर घेऊन त्यांच्या राम म्हणजे उत्तर महाराष्ट्राचं जे आपलं वैभव आहे, धुळ्याचे आहेत राम सुतार, आणि त्यांनी दिल्लीला स्टुडिओ केलेला, जगभर त्यांचे पुतळे आहेत, तर त्यांच्या कलाकुसरीतनं हा पुतळा तयार झालेला आहे. ज्याला जे फाउंडेशनचं काम आहे ते कटारिया कन्स्ट्रक्शननी केलेलं आहे. लाईटचं काम बँगलोरची लक्स कंपनी आहे, जिने मुंबईच्या मेट्रो केल्या आहेत, त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे. दगडाचं काम आमचं तानाजी धोत्रे स्थानिक आहे, त्याने उत्तम दगडाचं काम केलं आहे. या सर्वांचेही आभार मानणं मी माझी जबाबदारी समजतो.
यावेळी पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, पश्चिम मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, शाहू महाराज खैरे, सुनील बागुल, उद्धव निमसे, सुरेश खेताडे, रिची कुंभारकर, महेश बिडवे, नरेश पाटील, लक्ष्मण सावजी, अरुण पवार, उत्तमराव उगले, मामा राजवाडे, अजय बागुल, रम्मी राजपूत, शिवाजी पालकर, अनिल वाघ, योगेश नाटकर, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी मनपा आयुक्त कैलास जाधव, माजी नगरसेविका विमल पाटील, नंदिनी बोडके, पंचवटी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष तुषार नाटकर, कार्याध्यक्ष हर्षल पवार, नरेश पाटील, खंडू बोडके, डॉक्टर कैलास कमोद, अजय बागल, गौरव गोवर्धने, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, अजय बागुल, माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, शंकर हिरे, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, विशाल गोवर्धने, विलास जाधव, शैलेश सूर्यवंशी यांच्यासह शिवभक्त नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. माजी नगरसेवक गुरुमीत बग्गा यांनी प्रास्ताविक केले. ज्ञानेश्वर बोडके यांनी आभार मानले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे अतुल डहाके, आडगाव पोलीस ठाण्याचे सचिन खैरनार, वाहतूक पोलीस युनिट 1 अधिकारी आणि कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त आणि नियोजन केले होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.